आपण सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मला हे देवडांगर बनवायचं आहे आणि हे मला मामा मामीनी रेणुका मातेला गेलं तेव्हा हे मला मामा मामीच्या घरी गेल्याने मामाने दिलेलं आहे हे देवडांगर. तर दरवर्षीच देतात मला हे काहीतरी मामा. तर मग मी असं हे आणलं होतं आणि हे एवढं मोठं होतं हे देवडांगर. तर मी ह्याच्यातलं फक्त चतकोरच भाग करून दाखवणार आहे तुम्हाला मी, आणि तीन भाग असेच ठेवून दिलेले आहेत मी. आता हे असं हे चिरून घेतलेलं होतं मी अर्धं, मग अर्ध्यातलं आणखीन अर्धं चिरून घेतलेलं होतं आणि ह्याच्यातलं पण चतकोरच भाग केलेला होता मी. आणि माझ्या मुलाला उपवास आहे तर मी हे माझ्या मुलासाठी बनणार आहे मी. तर मला काही उपवास नाही, पण मुलासाठी हे नवरात्राचे उपवास आहेत मुलाला, तर हे बनवणार आहे मी देवडांगर. आपल्याला हे देवाने दिलेलंच दान आहे. तर मग असं हे याचे छिलके काढून दाखवते तुम्हाला मी असे सगळे, आणि आरामात आपण काढायचे, हाताला नाही लागणार असे काढ काढायचे, घाईघाई नाही करायचे हे काढताना. हे असे खूप कडक असतात हे याच्यावरचे छिलके. तर मी दा थोडे थोडे कापून घेतलेले आहेत असे तुम्ही पाहू शकता, आणि ह्याच्यावरचे छिलके काढून घेतलेले आहेत मी असे भरपूर सगळे काढून दाखवते तुम्हाला मी कसे काढून घेतले काय नाही. सगळं चिरताना मी तर भाजीपाल्याचं काही दाखवत नाही, पण हे खूप हार्ड कडक आहेत ना, त्यामुळे मी हे सगळं तुम्हाला चिरून दाखवते मी कसं चिरले ते काय नाही ते. आणि मग असं हे असे चिरलेले आहेत तुम्ही पाहू शकता, ह्याच्यावरचे सगळे काढून घेतलेले आहेत. आणि हे पण चिरून दाखवते तुम्हाला मी एक. तर आपल्याला हे देवाने दिलेलं दान असते, नैसर्गिक आहे आणि जेव्हा देतात तेव्हाच खायचं, नवरात्रामध्येच येतात हे फळं. तर ह्याला फळं पण म्हणू शकता आपण आणि व्हेजिटेरियनमध्ये पण येऊ शकते, ह्याची भाजी पण बनवून खाऊ शकते, भजी बनवून खाऊ शकतात आपण गव्हाचं पीठ टाकून खिसून ह्याला. तर असं मी हे उकडून तुम्हाला दाखवते. फक्त उपवासाला उकडूनच चालते, दुसरं काही चालत नाही असं करून खाल्लेलं. तर उपवासाला आपण भेंडीची भाजी खाऊ शकता, भगर, भगरीचे दोशे, आलूची भाजी, ते असं म्हणजे जे जे व्हेजिटेरियन आहे ते करून खाऊ शकता. का तर देवी जास्त उपाशी लेकरांना राहू देत नाही, ती आईच आहे ना, तिला काळजी असते. म्हणून आपल्याला सगळं देवाने निसर्गाने हे सगळं फळं ते दिलेले आहेत, सीताफळं असे ह्याच याच्यामध्ये नवरात्रामध्ये नवरात्राचं खूप महत्त्व आहे. तर हे असे मी छिलके काढलेले खाली का ठेवले तुम्हाला सांगते मी. ते हे टा देवडांगर असं चिरलेलं होतं ना, ते खाली ठेवायचं का म्हणजे ते करपणार नाही म्हणून. आपल्याला लागणारं फक्त एकच कप पाणी होतं टाकलेलं आहे मी. आणि मग हे एक कप पाणी टाकून हे सगळं हे फोडी केलेले आहेत मी अशा छोट्या छोट्या, जास्त छोट्या केल्या नाहीत, मोठ्या मोठ्याच केल्या, छोट्या केल्या तर जास्त हे होऊन जाईल म्हणून. आणि घडी लावून आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे भांडं. फक्त पाच मिनटात आपलं हे देवडांगर उकडणार आहे. तर मग आता हे असं पाणी ठेवलेलं आहे मी मधामध्ये, तुम्ही पाहू शकता एवढं. आणि एवढं अर्ध्यात हे चतकोरच भाग उकडून तुम्हाला दाखवायले आणि हे एवढं ठेवून दिलेलं आहे मी असंच. तर मग आता हे आता हे गॅसवर ठेवायचं आपल्याला हे असं हे भांडं.
आणि मग आता हे उकडू द्यायचं, त्याच्यावर झाकून ठेवायचं उकडताना. हे साखर न टाकतासुद्धा खाऊ शकता आपण, दूध टाकून फक्त थोडंसं. तर हे गोडच आहे, गोडच करून खायचं असते असं. ह्याचे भजी मी म्हणले ना, भजे पण बनवू शकता, ह्याचे धपाटे पण बनवू शकता आपण खायला उपवासाला. हे आता उकडून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर कलर आलेला आहे, पिवळा केशरी कलर. देवीला तर आवडते केशरी कलरचा आणि देवीला नैवेद्य दाखवावं लागते. तर असेच फराळाचे आयटम करून देवीला नैवेद्य दाखवले तर चांगलं. आणि मग असं हे उकडून घेतलेलं आहे मी हे सगळं देवडांगर आणि हे प्लेटमध्ये टाकून दाखवते तुम्हाला. आणि दूध मी घेतलेलं आहे, थोडं घट्टच करून घेतलेलं आहे दूध मी. आणि थोडा याच्यावर टाकल्याच्या नंतर थोडी साखर दूध टाकून चमच्याने हे करून खायचं, जास्त गिजगा पण करून खायचा नाही. आणि त्याच्यावर प खाल्ल्याच्या नंतर पाणी नाही प्यायचं. तर त्याच्या अगोदर मी देवीला नैवेद्य दाखवणार आहे मी हे थोडासा. अशी साखर पण टाकून घेतलेली आहे मी आणि दूध पण टाकून घेणार आहे याच्यावर. अशी साखर टाकून घेतलेली आहे, दूध थंड करून घेतलेलं आहे आणि घट्ट क दूध आहे हे. याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं आणि हे देवीला नैवेद्य पण दाखवून घ्यायचं अगोदर आणि पुन्हा मग खायचं. तर हे असं दूध टाकून घेतलेलं आहे, थंड झाल्यावरच खायचं, याच्यावर पाणी प्यायचं नाही अर्धा तास. आणि हे देवीला मी नैवेद्य दाखवलेला आहे वाटेमध्ये असं. तर हे पाहू शकता तुम्ही. मग आता हे असं खायचं, मग आता असं दुधामध्ये टाकून किती टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. मग असं हे बिया पण अशा ठेवून देणार आहे मी अशा त्याच्यातल्या. आता मग हे असं एवढं धान आपल्याला देवीला आलेलं आहे. तर मग देवीचं एक कडवं म्हणून दाखवते मी तुम्हाला. षष्टीच्या दिवशी भक्ता आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो, कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवदुर्गा अशीच आपल्यावर प्रसन्न राहो आणि आपणाला अशीच दान देत राहो. उर्मिला स्वयंपाकघरात आपलं सर्वांचं स्वागत आहे.